नमस्कार. खेड तालुक्यातील जिल्हा परिषदेची उपक्रमशील शाळा झित्राईमळा येथे शनिवार दिनांक 21 जून 2025 रोजी एक पृथ्वी एक आरोग्य असा संदेश देणारा 11वा आंतरराष्ट्रीय योग दिन 360 विद्यार्थी आणि शिक्षकांनी उत्साहात साजरा केला. 21 जून हा दिवस उत्तर गोलार्धातील सर्वात मोठा दिवस असून हा दिवस निसर्ग आणि मानवी कल्याण यातील प्रतिकात्मक सुसंवाद दर्शवतो. यामुळे योग दिनासाठी हा दिवस निश्चित केल्याचे सांगण्यात आले. शाळेच्या मुख्याध्यापक मीना शिंदे मॅडम, तंत्रस्नेही शिक्षक जावेद पठाण सर, योग शिक्षिका वैशाली घुमटकर madam, Pune Pansare madam, Ashwini Bhoite madam, Sanjabai Davane madam, Savita Bhalsingh madam आणि भोर मॅडम यांनी योग प्रात्यक्षिकांद्वारे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. दररोज योगाभ्यास केल्याने मानवी शरीराबरोबर मनही सुदृढ राहते. शरीर आणि मन सुदृढ असेल तर त्यामुळे अभ्यासही उत्तम होतो आणि म्हणूनच शालेय जीवनात दररोज योग साधना करणे गरजेचे असल्याचे शिक्षकांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष कृतीतून सांगितले. सूर्यनमस्कार, वृक्षासन, ताडासन, अर्धचक्रासन, उत्कटासन, त्रिकोणासन, सर्वांगासन, उष्ट्रासन, भ्रामरी प्राणायाम, अनुलोम विलोम यांची प्रात्यक्षिके आणि सराव घेण्यात आला, अशी माहिती शाळेतील शिक्षिका स्नेहल भोर यांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना दिली. Bureau report, the Maharashtra news, Pune.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.